नमस्कार, मी नीलम आणि तुम्ही पाहत आहात लोकजागरचा नवा प्रवास फेरफटका. महाराष्ट्राच्या कुशीत दडलेली ती रम्य ठिकाणं, इतिहासाच्या खुणा, श्रद्धेची ठिकाणं आणि निसर्गाचं सौंदर्य, हे सगळं आपण पाहणार आहोत एकामागून एक. आज आपण निघालोय साताऱ्याच्या खिंडीतल्या शिखर शिंगणापूर या पवित्र स्थानाकडे, जिथं स्वयंभू महादेवाची प्राचीन मूर्ती, कावडींची गर्दी आणि सह्याद्रीच्या रांगातलं निसर्ग सौंदर्य आपल्याला खुणावत आहे. शिखर शिंगणापूर हे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील एक गाव आहे. येथे शंभू महादेव मंदिर आहे, जे खूप प्रसिद्ध आहे. शिखर शिंगणापूर हे धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे ठिकाण तर आहेच, पण तेथील निसर्गरम्य वातावरणही पर्यटकांना आकर्षित करते. स्वयंभू महादेवाचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या या ठिकाणी पार्वतीने रुसून लपून बसलेल्या शंकराला अचूक शोधून काढले आणि पुन्हा जाऊ नये म्हणून चक्क दुसऱ्यांदा इथे लग्न केले, म्हणून शिखर शिंगणापूरला दक्षिण कैलास असेही म्हणतात, अशी आख्यायिका आहे. महादेवाचे हे मंदिर आणि शिखर शिंगणापूर गाव यादव कुळातील सिंधन राजाने वसवले आहे असे म्हणतात. मंदिराला दगडी तटबंदी आहे आणि या मंदिराच्या आवारात पाच मोठे मोठे नंदी आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचे खाजगी मंदिर म्हणून पण हे मंदिर प्रसिद्ध आहे. स्वतः महाराज आणि त्यांचे कुटुंबीय येथे महादेवाच्या दर्शनाकरता येत असत. तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी या मंदिराला दानपत्र दिलेले होते. महाराजांनी पाण्याच्या संकटानंतर येथे एक मोठा तलाव बांधून भक्तांना मदत केली होती. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मोठ्या घंटा आहेत. या घंटांपैकी एक घंटा ब्रिटिशांकडून मंदिराला मिळाली आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये दोन शिवलिंग आहेत, त्यांनाच शिवपार्वती पार्वतीचे प्रतीक मानतात. मंदिर परिसरात अनेक नंदीमूर्ती, दीपमाळा, उत्कृष्ट वास्तू कला व सौंदर्यपूर्ण रचनात्मकता पाहायला मिळते. प्रतिवर्षी या ठिकाणी भरणारी कावड यात्रा महाराष्ट्रात सुप्रसिद्ध आहे. चैत्र महिन्यातील गुढीपाडव्यापासून ते पौर्णिमेपर्यंत ही यात्रा चालते. महादेवाच्या विशेष विधींसह श्रद्धेची मोठी सभा, मुंगी घाटातून कावड चढवण्याची ज्वलंत परंपरा आणि हजारो भक्तांची सामूहिकता यामुळे प्रवास अत्यंत भाव भाविकात्मक व अनुभूतीपूर्ण बनतो. चैत्र शुद्ध द्वादशीला भक्तगण मुंगी घाटातून पवित्र करासंगमाचे पाणी कावडीमध्ये भरून ते मानवी साखळी बनवून वर नेतात. या कावडीत सर्वात मोठी आणि प्रतिष्ठेची म्हणजे तेलाभूत्यांची मानाची कावड, जी सासवड येथील संत भूतोजी बुवा तेली महाराज यांच्याशी संलग्न आहे. पुणेपासून सुमारे एकशे चाळीस किलोमीटर किंवा फलटणपासून अथवा साताऱ्यापासून सुमारे पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे.
शिखर शिंगणापूर हे फक्त एक देवस्थान नाही, तर श्रद्धा, परंपरा आणि निसर्ग यांचा सुंदर संगम आहे. तुमचं गाव, तुमचं शहर अशीच काही खास ठिकाणं आम्हाला सुचवायला विसरू नका. फेरफटकाच्या पुढच्या भागात पुन्हा भेटूच. तोपर्यंत लोकजागर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला, पुन्हा भेटू फेरफटकात.